शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भाजीपाला मार्केटमध्ये धन्याचा बाजारभाव आज हायेस्ट झालेला आहे. त्या शेतकऱ्याशी आपण बोलणार आहोत. तर ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. आपलं नाव काय?
अक्षय जयसिंग गुंड, गाव जाधववाडी,
गाव कुठलं? जाधववाडी. आपण काय आणलं होतं?
कोथिंबीर.
तर काय लिलाव झाला आपला, दाखवा ते. तर मित्रांनो, त्यांच्या एका वकलाला 2201 100 जोड्यांना बाजारभाव झाला आहे आणि दुसऱ्या वकलाला 2111 रुपये बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांना. तर तुम्हाला कसं आहे, खुशी कसं आहे तुमची, बाजारभाव लिलाव कसा झाला त्याबद्दल कसे आहे तुम्ही सांगा, तुमची प्रतिक्रिया द्या.
बाजारभाव सध्या चांगला आहे.
तर तुम्ही पिकवली वगैरे कशी काय, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या, बाकी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
पिकवली आता आपण नाही का वेळोवेळी त्याला सुरुवातीला बुरशीनाशके, कीटकनाशके चांगल्या प्रकारची कंपन्यांची चांगल्या प्रकारची वापरली.
हम्म, हम्म, हम्म,
खालून त्याला 1840, थोडासा युरिया यांचे व्यवस्थित प्रमाण सोडून
हम्म, हम्म, हम्म. किती दिवसात निघले तुमचे धना कसा निघाला, म्हणजे किती दिवसात निघाला?
45 दिवसात निघाला.
45 दिवस निघाला. कुठल्या जात कुठली होती काय?
अशोका.
अशोक जातीचा होता. किती किलो टाकला होता?
हा होता 10 किलो.
10 किलो. आणि किती गड्डा भरला?
आज 2200.
2200 गेला.
अजून थोडा राहिला उपटायचा.
हां, तो किती निघेल अजून?
तो 1000 1500 1000 निघाल.
अजून 1000 एक जोडा तुमच्या अजून शेतातच आहे, तर तो उद्या घेऊन येणार तुम्ही.
हा.
तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल बुवा?
आपण वेळोवेळी नाही का वातावरण बघून वेळोवेळी चांगल्या प्रकारचे बुरशीनाशके, टॉनिके, कीटकनाशके वापरली ना तर आपला धना चांगल्या क्वालिटीचा राहील.
हम्म, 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 हम्म,
आणि बाकी काही नाही, वेळोवेळी लक्ष द्यावे.
हम्म,
आपल्याला LokBharari Yash Meher यांचा चॅनल नाही का आपण रोज बघावे आणि त्याला सबस्क्राईब करा. त्याच्यामुळं आपल्याला अचूक बाजारभावाची माहिती रोज अपडेट होते आणि हा चॅनल आपल्याला घरी बसल्या रोज बाजाराची अचूक माहिती देते.
हम्म.
त्यामुळे सर्वांनी LokBharari चॅनलला सबस्क्राईब करून त्याला बेल आयकॉन सबस्क्राईब करा.
चला, धन्यवाद. मित्रांनो, आपल्याबरोबर हे शेतकरी होते, यांना आज चांगला बाजारभाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव हे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत घरोघरी जाते, तर म्हणून आपल्या ह्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, कारण हा चॅनल आपल्या शेतकऱ्यांचा उपयोगाचा चॅनल आहे. म्हणून जास्तीत जास्त शेअर करून लाईक करत जा. त्याच्या आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत जा. मित्रांनो, आपला हा चॅनल खूप महत्त्वाचा चॅनल असल्यामुळे घरबसल्या आपल्याला बाजारभाव मिळतात, कारण हे खूप असं ग्राउंड फिरून प्रत्येक वकलाचा बाजारभाव घेऊन तुम्हाला पर्यंत पोहोचवायचा असते. म्हणून एक अप्रिशिएट म्हणून सर्वांनी आपल्या ह्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. धन्यवाद.